काय चाललं मित्रांनो? बघा, बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाऊस चालूच आहे, रिमझिम पाऊस येतोच आहे. शेतकऱ्याला काम करू देत नाही. वातावरण असं निसर्ग वातावरण झालेलं आहे. बोला. उत्तम पवार आलेले. जब्बर म्हणते धन्यवाद भाऊ. लाईक करा भाऊ. काय म्हणता भाऊ अजून? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बघा सोयाबीन. इकडे हळद लावलेली आहे आपण. हळद कशी लावलेली आपण. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, बघा हळद, हळद मस्त आहे. पाऊस चालूच आहे, रिम झिम रिम झिम पाऊस येतोच आहे. शेतकऱ्याला काही काम करू देत नाही, काही नाही.
असं निसर्ग वातावरण निर्माण झालेलं आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरी वरी एकशे पस्तीस जण आहे नुसते खाली आणि लाईक एकच आलेली आहे. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघा आमची सोयाबीन आहे इकडे. कशी वाटली सोयाबीन कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. झालं का दुपारचं जे सकाळचं जेवण? पाऊस आल्यामुळे काम नाही चालू केलेलं. इकडे आता ह्या साईडला आपण ह्या साईडला कपाशी आहे, कपाशी दाखवतो तुम्हाला मी आता. हे पहा इकडे कपाशीचं वावर. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, झालं का जेवण सगळ्यांचं? चला म्हणलं थोडी लाईव्ह घेऊ आपण शेतामध्ये येऊन, त्यामुळे लाईव्हला आलेलो आहे आपण. सर्वांनी लाईव्हला या, बोला शेतकऱ्या संघ.
शेतकरी तुम्हाला सांगतो काय काय कसं कसं आहे शेतीतलं. गप्पा गोष्टी गप्पा गोष्टी सांगू शकतो तुम्हाला आम्ही. बघा कशी आहे, डबल गवत झालंय. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. दोनच लाईक आलेल्या वरी. शेतकऱ्याला पावसाने साथ दिली तर पाऊस बेजार करतो अशी, कधी कधी साथ देत नाही पाऊस, कधी तर अति साथ देतो. दिगंबर भाऊ आले आमचे, धन्यवाद भाऊ. काय करता? काय नाही भाऊ, आम्ही शेतामधले शेतामध्ये आहे. मग थोडी लाईव्ह घ्यावा म्हणलं. काय चाललं भाऊ तुमचं? लाईक करा भाऊ. कुठून बोलता सांगा. कशी आहे कपाशी सांगा आमची कमेंटमध्ये. हे इकडे वातावरण पहा कसं आले झालेलं आहे. कपाशी फवारणी झाली ना भाऊ? फवारली. काही खालीवर आहे, म्हणजे काही झालेली आहे, काही राहिलेली आहे कपाशी फवारायची. पण पाऊस येई, पाऊस बेजार करायला मरणाचा. बोला. वरती चौदा जण आहे, दोन लाईक आहे. लाईक करा भाऊ. कुठून बोलता दिगंबर भाऊ तुम्ही? गावाचं नाव टाका, तालुका मन तालुका जिल्हा.
अच्छा. लाईक करा ना भाऊ, दिगंबर भाऊ, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मग मित्रांनो, तुमच्या तिकडे पाऊस गिऊस आहे का? कमेंटमध्ये सांगा. पाऊस वगैरे असला तर कुठं कुठं पाऊस पडतो, कुठं कुठं नाही. बोला मित्रांनो. तीन लाईक आलेले आहे. आम्ही का आम्ही भाऊ आम्ही बोलत आहे हे वझर सरकटे, तालुका मंठा, जिल्हा जालना. गावाचं नाव वझर सरकटे. तुमचं कुठून, तुम्ही तुमचा तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे? बोला. जिल्हा अहमदनगर, तालुका, अच्छा. अहमदनगरहून बोलता? हो का, धन्यवाद भाऊ. काय करता, शेती करता का काय करता तुम्ही? का काही काही दुसरा उद्योग पत्ती उद्योग काही दुसरा करता? वरी पाच जण आहे, चार लाईक आलेले आहे. बघा, सोयाबीन कशी आहे.
चला येऊ येऊ, चला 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 चला. बोला. बोला मित्रांनो. बघा, आमच्या रानामध्ये कुत्रे पाळलेले आम्ही. आलो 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 आलो. बरं आहे. ठीक आहे, चालतंय. धन्यवाद भाऊ.